नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो दीपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा तसंच बरोबर बेलैकन दाबा म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथंबीरचे बाजारभाव दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस बाजार समिती कोल्हापूर आलेली एकवीस क्विंटल कमीत कमी दर आले एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये सरासरी दर राहिलेत दोन हजार पाचशे रुपये बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकालेली सत्तावीस हजार चारशे नग कमीत कमी दर आले एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आले तीनशे पन्नास रुपये सरासरी दर आले दोनशे पन्नास रुपये बाजार समिती खेड चाकण अवकालेली तेवीस हजार नऊशे पन्नास नग कमीत कमी दर आले तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये सरासरी दर आले चारशे पन्नास रुपये बाजार समिती श्रीरामपूर अवकालेली तीन हजार सहाशे पन्नास नग कमीत कमी दर आले ते एक रुपये जास्तीत जास्त दर आले तीन रुपये सरासरी दर आले दोन रुपये बाजार समिती राहता आलेली नऊशे नग कमीत कमी दर आले तीन रुपये जास्तीत जास्त दर आले तीन रुपये सरासरी दर आले तीन रुपये बाजार समिती कळमेश्वर आलेली एकवीस क्विंटल कमीत कमी दर आले दोन हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर दो आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले दोन हजार तीनशे तीस रुपये बाजार समिती सोलापूर आलेली सात हजार सातशे नग कमीत कमी दर आले दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये सरासरी दर आले चारशे रुपये बाजार समिती अमरावती अवकालेली एकशे अडोतीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत एक हजार सहाशे रुपये सरासरी दर आलेत एक हजार चारशे रुपये बाजार समिती जळगाव अवकालेली वीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये सरासरी दर आलेत एक हजार पाचशे रुपये बाजार समिती पुणे अवकाली अठ्ठ्याण्णव हजार एकशे नव्वद नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत दहा रुपये सरासरी दर आलेत सात रुपये बाजार समिती पुणे पिंपरी आवकालेली दोन हजार दोनशे नग कमीत कमी दर आलेत सहा रुपये जास्तीत जास्त दर आलेत आठ रुपये सरासरी दर आलेत सात रुपये बाजार समिती नागपूर आवकालेली चारशे क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आलेत दोन हजार रुपये सरासरी दर आलेत एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये बाजार समिती मुंबई आवकाली पाचशे बावन्न क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये सरासरी दर आलेत एक हजार दोनशे पन्नास रुपये बाजार समिती बसावं अवकालेली पस्तीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले तर एक हजार पाचशे रुपये सरासरी दर आलेत एक हजार दोनशे रुपये बाजार समिती मंगावेडा अवकालेली दोन हजार नऊशे वीस न कमीत कमी दर आलेत एक रुपये जास्तीत जास्त दर आलेत सहा रुपये सरासरी दर आलेत पाच रुपये बाजार समिती कामठी आवकालेली नऊ क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आलेत दोन हजार रुपये धन्यवाद